हाय करतोय तुम्हाला. तर चला, त्याची TV बंद आहे म्हणून. तर पावसापेक्षा काल पाऊस खूप होता बरं का, पण आज आहे ना हे जास्त आहे, वारं खूप आहे. लाईटी पण गेलेल्या आहे. कसा काय स्वयंपाक करायचा? थोडं पावसाचं दाखवते. तर बघा, अशा विजा चमकताय. पाऊस एवढा नाही आहे कालच्यासारखा बरं का विजामुळं. चला आता किचनमध्ये चार्जिंगचा बल्ब आहे. काय रे, हवाच एवढी आहे तर खूप उडू राहिलं. फ्रीजवरची पेपर पण उडाला. तर चला, इथं पाहुणे येऊन गेले आज, मामाचे सोनमुले येऊन गेले. तर इथं छान गवारच्या शेंगाची भाजी शिजती आहे. थोडी लालच केली, लाल मिरची छान लागते. लसूण ठेसून टाकला, लाल मिरची. ते घेतलं पीठ मळायला. तर इथं भात झाला आहे, गवारच्या शेंगा. आणि आता लाईट गेली, त्यामुळं भाजीचं चाललं आहे काय बनवावा पातळ भातावर. बेडरूममध्ये धुणं असं काढून आणून फेकलं आहे फक्त. च्या घड्या घालायच्या आहे. ही माझ्या आईची पैठणी आहे, लग्नावरून आले तर दिली इकडं. या पाहुण्यांना साड्या आणल्या होत्या अशा. ही दिली एक आणि दोन वेगळ्या दिल्या. बेडरूमच्या दाराने दाखवते. पाऊस, अंधार एवढं चालू आहे. पाय पुसणं ओलं झालं, देवाचं बसणं ओलं झालं, पण आता घेते जरा वेळाने मध्ये. असं पाऊस चालू आहे, विजा चमकताय, पाय पुसणं ओलं झालं. तर तुमच्याकडे आहे का पाऊस? सांगा बरं का मला कमेंटमध्ये. तर चला, मी पीठ भिजवलं आहे पोळ्यांसाठी. चला, हे पापड आहे, याची रेसिपी आली आहे तुम्हाला. लाल मिरचीचे आहे, गवती चहा आहे हा आपला गच्चीवर लावलेला. इथं पाहुण्यांना पोहे केले होते, त्या मिरच्या पडेल आहे. पावसामुळं काही काम उमजून नाही राहिलं. आता जोरात चालू झाला. चला, पोळ्या करून घेऊ. अंधार आहे खूप, पण आता पोटाला तर खावं लागतं.
चला, मी पोळी घेते लाटून. पाऊस खूप आवाज देतोय, खूप ढगांचा आवाज, विजांचा आवाज. चला, तेल टाकून घेतलंय तव्यावर. तुम्ही म्हणाल एवढं तेल, तर पीठ उरलं आहे, पीठ उरलं आहे. तर एवढ्या मस्त 7-8 पुऱ्या होतील, करून घेते. मी फ्रीजमध्ये पीठ नाही ठेवत बरं का. जर पीठ वाढवं झालं ना, अशा पुऱ्या मस्त करून खाऊन घेता मुलं, चहाबरोबर म्हणा किंवा अशा पण छान लागतं, मीठ टाकलेलं असतं आपण पिठात. तर चला, या 9-10 पुऱ्या झाल्या आहे. तर चला, अशा लाटून घेतल्या. चला, तेल तापलं आहे, पुऱ्या सोडून घेऊ. असे छान पुऱ्या होता. तर पीठ उरलं तर करीत जा. कसं आहे, फेकझोक होण्यापेक्षा माझ्याकडून पण उरतं बरं का पीठ. पोळ्या हे म्हणतं मला नाही खायचं, ते म्हणतं मला नाही खायचं, पुऱ्या केल्या का आपोआप खाता. कधी मधी करते असं उरलं तर. छान होतो कलर पण. म्हणजे ते तेल पोळ्यांमध्ये ट्रान्सफर होईल. चला, दुसरी टाकून घेतली. मिस्टरांना नाही आवडत जास्त तेलकट बरं का, त्यांनाही कंटाळा आला आहे घरी. दुपारपासून पावसाने हे केलं. तर बघा, छान येतो कलर. त्या पुऱ्या झाल्या आहे आपल्या. आता पातळ भाजीचंच पडलं आहे बरं का, काय करायचं, लाईटही आली नाही अजून. वाटून घाटून करायला पाहिजे. संध्याकाळी माणसांना कसं पोटभरीचं जेवण, सुक्या भाजीने नाही जमत. चला, पुऱ्या झाल्या, पोळ्या झाल्या. आईचं चालले आंबे का लाखाजाचे फ्रीजमध्ये, तर रस कर. तर बघते ट्राय करून, पुरणाच्या चाळणीवर करणार आहे रस थोडासा. तर चला, असे गावठी वांगे मस्त ताजे ताजे बघा इथं घेतले सकाळी मी. भरताचे पावशेर आणि हे पावशेर, हे मोठे वांगे भरताला, छोटे. मिस्टरांचं चाललंय पातळ वांगं बनव, पण आता लाईट नसल्यामुळं गडबड झाली. पण आहे ना, शेंगदाण्याचं कूट आहे फ्रीजमध्ये ठेवेल डब्बा भरून, बघते ट्राय करून. तर चला, 2-3 वांगे आणि एक बटाटा.
चला, मी लसूण ठेसून घेते वांग्याच्या भाजीसाठी, कारण वाटायला आहे ना आता लाईट नाही मिक्सरला, नाही तर मी शेंगदाणे आणि लसूण वाटून घेत असते. चला, तेल टाकून घेतलं. कढीपत्ता, कढीपत्ता भरपूर आपल्या झाडाचा आहे. छान धुवून गेला आहे पावसाने, पण मग तरी धुतला. मोहरी, जिरे संपले माझे. ठेचलेला लसूण. चला चला, हळद टाकून घेते. मीठ, मिरची, मीठ. बघा, छान झाली कडक फोडणी. चला, छान असं परतून घेतलं. 1-2 मिनटं आपण वाफ देऊ. इकडं ठेवलं आहे गरम पाणी. मी गरम पाणीच वापरते वांग्याच्या भाजीला, नॉनव्हेजच्या भाजीला. इथे शेंगदाण्याचा कूट. आता यातून आहे ना थोडा थोडा असा बारीक असेल तो टाकते थोडा. झालाय अंधारे बाहेर, लाईटी नाही आहे पावसामुळं. तर चला, असं करून बघते मी आता. बारीक निघाला तर कूट. ते थोडा रस्सा होईल. चला, आता आपण कूट टाकून घेऊ. मग टाकू गरम पाणी. गरम पाणी थोडंच टाकणार आहे, कारण वाफेवर होतील मस्त. चला, गरम पाणी टाकीते. मग शिजल्यावर कोथिंबीर टाकणार आहे. आता हे 10-1 मिनटं छान शिजू देऊ. चला, भाजी शिजेपर्यंत मी असं क्लीन करून घेतलं लगेच. आपल्याला सकाळी मदत होते थोडीशी आवरायला. अजून काही आमच्याकडे लाईटी आलेल्या नाही आहे. भाजी बघू. झाली भाजी. एक 5 मिनटं कोथिंबीर टाकायची अजून. झालं आवरून. चला, कोथिंबीर टाकून घेऊ. भाजी झालेली आहे.
गरम पाणी टाकलं का लगेच वांगं शिजतं बरं का. कधी पण गरम पाणी वापरायचं. बघा, छान शिजलं. चला आता ह्या जेवायला. पावसाचे छान व्हिडिओ केला. इथे शेंगांमध्ये पण राहिली होती बरं का माझ्याकडनं कोथिंबीर. तर आवडते बरं का अशी वरून. गवारच्या शेंगा आमच्याकडे अशा गावठी मिळते मस्त. आणि फक्त लाल मिरची, थोडा मसाला टाकून छान लागत आहे. लसूण ठेसून टाकला होता. तर चला या जेवायला.
उघडू. गरम होत आहे.
चला या जेवायला. वांगी बटाट्याची भाजी, गवारची भाजी, पोळ्या. इकडं पुऱ्या केल्या थोड्या, पीठ उरत होतं मग केल्या पुऱ्या थोड्या. इकडे वांगे बटाट्याची भाजी कूट टाकूनच केली पण छान झाली आणि थोडी बनवली. इकडे गवारच्या शेंगा, इकडे भात. आणले होते गुलाबजाम, मोतीचूर लाडू. तर आराध्याला गुलाबजाम आवडत्या, खाल्ले. तर चला या जेवायला. आणि बघा बाहेर अंधार आहे, अजून काही लाईटी आलेल्या नाही आहे, बोर्डात पण नाही आहे. पाऊस थांबला आहे पण लाईटी काही आलेल्या नाही आहे. तर बघा अंधार, मी अशी दिसते, घाम आला आहे खूप बरं का. तर चला या जेवायला. आणि पावसा पाण्याचे संध्याकाळचं रुटीन शेअर केलं. आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट. आणि तुमच्याकडून पण असं होतं का पावसाच्या आधी तयारी नाही राहत? तर मी आज मसाला करून ठेवणार होते पण काही झाला नाही माझ्याकडून. म्हटलं पाहुणे होते करू आता, पण अचानक लाईट गेल्यामुळं गडबड झाली. तर चला सगळ्यांना परत एकदा बाय बाय.